मित्रांनो, तर आज आणले ते मासे. तर बघा, तर पप्पा तर येतात आहे मासे तर खायला केले आहे सर.
या मासे खायला.
तुझे पप्पा मासे तळीते, मी खाते.
तळलेले मासे.
तर मम्मी तर काय तळीत नाही, नुसतीच खाती बघा. तळली की लगेच खायला सुरू केलं तिकडं, नुसतं खात बसली.
पप्पा तळतात ना, बरं
पप्पाला तळायला लावले बघा, तळते पप्पा.
घरी मासे तळतो आम्ही.
जमते ना तळायला पण खायला पण त्याला पण नशीब लागतं ना, सगळ्यांनी तळायला होय.
जम हम्म. हम्म.
पण असं नवरा भेटायला पण नशीब लागत, कारण आई ते तळून दिले, मी खायला चालू केलं इथं.
हम्म.
जमते का तळायला?
कमेंटमध्ये सांगा बरं जरा.
हा, बायको तेवढे लाडाचे ना.
लई छान मासे.
पप्पा टाकायला लागलेत मासे, कसे जमतेत का?
कारण आम्ही घरी तळतो का, पण खूप छान टेस्ट आहे, एकदम भारी.
हो. हो.
कारण घरी तळलेले छान लागतात मासे आणि तळणार पण छान होतं, खाणार पण मस्त.
हो. हम्म. आचार्य पण छान आहेत.
आचार्य
हा, तळणार लय भारी ना, काय बघायचं, खायला आहे नुसतं.
खाणार बी पाहिजे की नाही मित्रांनो, खरं सांगा. कारण ते तळते मी खाते, त्याला बी नशिबात लागत.
हम्म.
असं कसं प्रत्येकाच्या नशिबात नसतं.
हम्म.
कारण छान तळते मस्त. हो ना, आता कसं तळायला चालेल त्यांचं तेल जास्त तापलं.
हम्म.
सोडायला.
पप्पाला जमतंय, तुम्हाला पप्पा तळ देतो.
पप्पाला तळायला जमते, मम्मीला खायला जमते.
हम्म. नुसतं खाते आता, संपत आले प्लेटीमध्ये भरलेली.
एवढी की हे बघा मासे टाकून टाकायचं
हम्म.
जमतात ना टाकायला.
हम्म.
उगाच आडवा
दिसत नाही. मस्त तळ देतो. तेल पण तापले आता, मस्त गरम झालंय तेल, त्यामुळे जमते तळायला.
लई छान झाले ते.
हम्म, मस्त झाले, कडू कडू झालीत मस्त.
हम्म तर विकत खाण्यापेक्षा घरची वेगळी टेस्ट लागते एकदम छान, लई म्हणजे लई छान झाले.
हो. हम्म.
तर या मित्रांनो खायला, कारण गरम गरम खायला पण मजा येते ना, खरंच भारी लागले.
हो.
चव आहे बरं का पण त्यांच्या हाताला लई.
हो.
तुम्ही पण या मासे खायला, लई चव आहे, टेस्ट लागते भारी एकदम.
हम्म.
काय चव आहे का?
दोन किलो आणले ते मम्मीने सगळे संपूर्ण टाकले वाटतं, किलोचे झाले तो.
खाऊ दे की बाबा, लई टेस्ट झाले, खरं लई भारी झाले.
किती खात असेल मग, थोडेच खावं लागते, दुसरे हात खायला.
हाताने कुरकुर कुरकुर लागते एकदम भारी.
हम्म, मस्त.
तळता तळता सुद्धा कार्यक्रम चालू, त्यांना वाटतं होतं का नाही, खाती सगळे म्हणून लगेच चालू.
घे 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 घे.
हे घ्या खायला खरंच लयच भारी. तरी बघा मासे किती छान कडक कडक तळेत एकदम मस्त लाल जरद, कारण हे कलर टाकला ना त्याच्यामुळे कडक एकदम छान आले. तर तर हे बघा आचारी पण खायला चालू आहेत आमच्या, मासे तळणार आहे. छान खाते तर मस्त मासे, एका हाताने खायचं चालू आहे. त्यांना वाटतंय हे जर सगळे खात म्हणजे तळीत बसलं तिकडे संपितेन बी, त्याच्यामुळे सुरुवात केली ह्याने खायला, आहे का नाही? होय कृष्णा, काय ठेवतो का नाही बोलतो खायला? होय खाऊन घ्यायचं, त्याला बी लय आवडतात मासे हो काही.
खाऊन घ्यायचं.
आणि मी बी तर खात होती.
तर या मित्रांनो खायला. खरंच मासे टेस्ट झालेत आणि घरी तळले तर एकदम भारी. आणि त्यांच्या हाताला टेस्ट पण लई आहे, कारण तळायला लई छान येते त्यांना. कारण तसं म्हणल्याशिवाय पण तळीणार नाही तर.
हम्म.
असं आहे का नाही? राईट. भारी जमते का नाही कृष्णा? लय भारी जमते कृष्णाला तर लय भारी जमते बाई. मग होय.
या खायला.
बोलव की.
या तुम्ही खायला.
यायचं होय. तर या मित्रांनो मासे खायला.
पातेला मांडले भाजीला.
त्यात हात कुटलेले ओवा, खसखस आणि लसूण याची पेस्ट करून टाकायचं आणि थोडं तेल टाकावं आता.
हम्म. त्यांना का माहिती तेल किती टाकायचं?
टाक ना, पळी नाही वाटत, पळी घ्या आपल्याला तेल टाकायला. कारण तळ्यालाच तेल टाकावं लागणार, दुसरं थोडं ते खराब होतं परत डब्यातलं.
तर ह्याचं ते ह्यातलं तेल टाकायचे तळलेलं. हे टाकायचं.
कढई पालती करायची ना तेलाचं.
हे हे.
हा, कमी टाक, इतकं लय होईल बाळा. अर्धच तो. बस बस बस.
हम्म.
आणि पळी घे इकडं त्यांच्याकडे, हलवायला ते हलव त्याला. जमते भाजी राहते दुसरं जमते. तुम्ही इकडं बसा, तुम्ही टाकते.
मी नाही कधी कधी असली भाजी.
मस्त.
नुसतं खायचं, बनवायचं नाही आपलं काय.
खाता बी आलं पाहिजे, बनवता बी आलं पाहिजे माणसाला. कुठलं तर काढलं नाही पाहिजे, नुसतं खायलाच काय.
हम्म.
हम्म.
खायला आलं पाहिजे, काय बनवायचं काय असतं. खायला येतच कोणाला बी.
ते भारी खरं. हे कायची पुडी?
बिर्याणी मसाले.
बिर्याणी मसाल्याची. त्यातलं घरकुल.